रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील कोस्ते खुर्द येथील शिक्षिका भानुप्रिया मेथा यांना नुकताच सह्याद्री रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. भानुप्रिया मेथा यांना आत्तापर्यंत रायगड जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चार, राष्ट्रीय कला गौरव प्रतिष्ठान पुणे यांचा कर्तव्यदक्ष शिक्षिका पुरस्कार दोन हजार तीन, सर फाउंडेशनचा नारी सन्मान पुरस्कार दोन हजार बावीस, आविष्कार फाउंडेशन कोल्हापूर यांच्याकडून राज्यस्तरीय लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्कार दोन हजार बावीस, कैलासवासी मारोतराव कऱ्हाळे राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार हिंगोली पुरस्कार दोन हजार बावीस असे विविध पुरस्कार मिळाले आहेत. तसेच त्यांनी आत्तापर्यंत पूर्व प्राथमिक व उच्च प्राथमिक निकाल सर्व विद्यार्थी पास व शिष्यवृत्ती धारक आहेत असे असामान्य विद्यार्थी तयार केले आहेत. तज्ज्ञ मार्गदर्शन म्हणून त्यांनी अनेक वेळा काम केले आहे. त्यांना शैक्षणिक साहित्य निर्मिती जिल्हा प्रथम क्रमांक मिळाला आहे.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या.
सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.
नमस्कार, माझं नाव भानुप्रिया प्रमोद मेहता. मी रायगड जिल्हा परिषद कोस्ते शाळे येथे माणगाव तालुक्यात काम करत आहे. मला दोन हजार चारमध्ये रायगड जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. मी सातत्याने वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये राबवते आणि सगळे उपक्रम मी माझं यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर व्हिडिओ करून टाकते आणि असे हे व्हिडिओ माझे संपूर्ण महाराष्ट्रभर पाहिले जातात आणि की ते मला अनेकांचे प्रतिक्रिया येतात की तुम्ही हे चांगल्या प्रकारे काम करत आहात. त्यानंतर दुसरं काम करते ते म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाचं. अंधश्रद्धेचे सगळे प्रयोग मला करता येतात आणि मी ते दाखवते दाखवते आणि त्यातून त्यांना समजवून देते की श्रद्धा कोणती आणि अंधश्रद्धा कोणती, आणि त्यातून मी ते खेडोपाड्यातून होणाऱ्या कार्यक्रमामध्ये मी ते समजावून देते. त्यानंतर तिसरं कार्य आहे ते व्यक्तिमत्व विकास, महिला सक्षमीकरण. विद्य महिलांमध्ये कोणती शक्ती आहे आणि त्यांनी ते सक्षम कसे व्हावे. आता ज महिला बचत गट गावोगावातून होतात आणि ह्या महिला बचत गटाने आपलं काम करावं आणि महिला बट बचत गटाने रायगड जिल्ह्यात तसं राज्यामध्ये नाव न्यावं यासाठी मी त्यांना प्रबोधनाचं काम करते आणि अनेक ठिकाणी मी अशा प्रकारची व्याख्याने देते आणि त्यातून त्यांचं प्रबोधन होतं. त्याचप्रमाणे शाळेमध्ये गुणवत्ता हाच ध्यास असतो. वर्गावर्गातून अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थी कसे तयार होतील यासाठी माझा प्रयत्न असतो. शिष्यवृत्ती हा तर आमच्या श शाळेचा कणा आहे आणि शिष्यवृत्ती धा विद्यार्थी परीक्षेला बसवायचे, त्यांचा शिष्यवृत्ती धारक व्हावे यासाठी प्रयत्न केले जातात आणि या सगळ्या कामासाठी आम्हाला ग्रा शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि माता पालकांचा सहकार्य होतं आणि त्यातूनच माझ्या शाळेचा विकास मी साधत असते. आणि या सर्व कामामध्ये मी खूप बिझी असते आणि घरची या एका आघाडीवर दुसरी आघाडी सांभाळताना साहजिकच दुर्लक्ष होतं. या सगळ्या कामात मला माझ्या मिस्टरांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यातून मी हे चांगल्या प्रकारे काम करत असते.
हा, तुमचा आतापर्यंत किती पुरस्कार मिळाला आणि आज कुठला भेटलेला आहे पुरस्कार?
मला आत्तापर्यंत पाच पुरस्कार मिळालेले आहे.
कुठले कुठले?
हां, पहिला पहिला मिळाला आहे कला राष्ट्रीय कला गौरव पु प्रतिष्ठान पुणे यांचा आदर कर्तव्यदक्ष शिक्षिका हा पुरस्कार मिळाला आहे. दोन हजार चारमध्ये मला रायगड जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये नारी शक्ती नारी सन्मान म्हणून महा रायगड जिल्ह्यातला पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर यांचा या संस्थेचाही मला पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर आविष्कार फाउंडेशन यांचाही आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे आणि आज मला राय रत्नांग सॉरी सह्याद्री रत्न हा पुरस्कार मिळून मला आज गौरवण्यात आलेला आहे.
कशाबद्दल भेटला आज?
हा हा पुरस्कारसुद्धा मी शाळेमध्ये केलेल्या कामाबद्दलच मिळालेला आहे. शैक्षणिक साहित्य निर्मिती, शैक्षणिक उपक्रम आणि शाळेत केलेले काम या सगळ्याचा विचार करून मला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
पुढं कसं तुमचं आहे पुरस्कार वाटचाल तुमचं काय आहे?
मी आत्तापर्यंत नोकरीला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये लागली. माझी आत्तापर्यंत छत् छत्तीस वर्ष सेवा पूर्ण झाली आहे. आता दोन वर्ष राहिली आहे आणि या दोन वर्षातसुद्धा माझ्या शाळेमध्ये चांगल्या प्रकारे कशी प्रगती होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.